यांचे नेते पाहिले तर जितेंद्र आव्हाड सारखा आहे, पाहिले तर सुषमा अंधारेजी देवदेवतांवर टीका करते, किंवा स्वतः शरद पवार आहेत, जेव्हा तुम्ही देवांचा बाप आहे, अशा माणसांच्या प- यांना आपण मतदान करणार.
तरी अजून सुजलाम सुफलाम झाला असता, पण तो कायदा त्यावेळेस काँग्रेसने आणि आम आदमीने उधळून लावला आणि तो कायदा
अजिबात
आम्ही सांगतो का तर आम्ही स्वतः अनुभव घेतलेले आहेत आणि लोकांना लोकांमध्ये मिसळणारा, लोकांची कामं करणारा, लोकांच्या समस्या जाणून घेणारा आणि लोकांसाठी झटणारा असा खासदार पाहिजे.
जर.
तो खासदार एक.
सांगितलं होतं की इथं चारसो पार आले तर तुम्ही संविधानच बदलणार आणि देशाची हुकुमशाहीच्या दिशेने वाट चालवणार. आपण आहोत आता मंचर मधील भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयापाशी. या लोकसभा निवडणुकीत चार आमदार राष्ट्रवादी पक्षांचे आहेत, अं, अजितदादा गटाचे, एक भारतीय जनता पार्टी आणि एक पवार साहेबांच्या गट. आत्ताच्या प्रचारात भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते अजून कुठेही दिसत नाहीत, सोशल मीडियावर पाहिजे तर आपण त्यांची प्रचार यंत्रणा कशी चालू आहे, त्यांची रणनीती काय आहे, आपण ते त्यांच्याकडूनच समजून घेऊया. काय सांगाल, आत्ताची जी आपण आंबेगाव तालुक्यात प्रचार यंत्रणा पाहतोय याच्यात आपण जास्त सक्रिय दिसत नाहीत?
नाही, आम्ही प्रचार यंत्रणेमध्ये ना जास्त सक्रिय आहोत. आम्ही आता आमचे मंचर शहर असेल किंवा आंबेगाव तालुक्यात असेल, अं, जिथं जिथं कार्यक्रम चालू आहे महायुतीचे, प्रत्येक कार्यक्रमामध्ये आम्ही सक्रिय आहोत. त्यानंतर आम्ही बूथ लेवलला प्रत्येक घराघरामध्ये जाऊन अं, तिथल्या लोकांना भेटून अं, शिवाजीदादा आढळराव पाटील यांना आणि नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी अं, मतदान करा म्हणून आम्ही सांगत आहे. आणि जास्तीत जास्त मतदान हे आम्ही घराच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न करणार आणि शंभर टक्के मतदान कसं होईल याच्या मागे आम्ही ए, लागणार आहेत. आता परवाच एक सभा झाली, त्यावेळेस सुद्धा जवळपास दोनशे गाड्या आमच्या इथून आंबेगाव तालुक्यातून अं, नरेंद्र मोदीच्या सभेला गेल्या होत्या. त्या
आता डॉक्टर कोल्हे प्रचारात कुठेतरी अशी आघाडी घेत आहेत असं जाणवत नाही का आपल्याला?
नाही, अजिबात नाही, कुठेच नाही. मग आम्हाला तर कोणालाच दिसत नाही, इथं लोकांनाही दिसत नाही. या अफवा उठवल्या जातात, कुठेतरी डॉक्टर कोल्हे काहीतरी बोलले किंवा काय. कसं असतं माहिती का, जो उमेदवार पडणार असतो किंवा ज्याला स्वतःची शाश्वती नसते तो मोठ्याने ओरडत असतो, त्याचे कार्यकर्ते असे मोठ्याने ओरडत असतात, तो प्रकार आहे. अ, इथं पाहिलं तर शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा प्रचार अतिशय वेगाने चालू आहे, चांगल्या पद्धतीने चालू आहे. सोशल मीडिया असन, प्रिंट मीडिया असन किंवा घराघरात जाऊन असन, हा चांगल्या प्रकारे प्रचार प्रचार चालू आहे.
तर मागील वेळेस आपण पाहिलं तर कोल्हेंना खासदार करण्यात सर्वोत्तम महत्वाचा सहभाग होता तो महिला वर्गांचा. आता आपण प्रचारात फिरतायत तर आपल्याला आता महिलांचा सहभाग कसा वाटतोय?
पाठीमागच्या वेळेला महिलांनी फक्त छत्रपती शिवाजी महाराजांची जी भूमिका कोल्हेंनी निभावली होती त्याच्यामुळे मतदान त्यांना केले होते. पण ह्या वर्षी महिलांनाही कळलेलं आहे की हा खासदार आपल्याला कोणत्याही पद्धतीने उपयोगी पडणारा नाही, हा वर्षानुवर्ष पुढं परत कधीही आपल्याकडे फिरकलेला नाही. त्यामुळे ह्या वर्षी महिला शिवाजीदादा आढळराव पाटील यांनाच मतदान करतील.
आपण काय सांगाल, आता काय वाटतंय, एकंदरीत हवा पाहिली तर कशी वाटते तुम्हाला?
हवा ही एकंदरीत नक्कीच शिवाजीदादांची आहे, कारण की या मंचर शहरामध्ये जेव्हापासून महायुतीचे सरकार स्थापन झालं तेव्हापासून गटर योजना असेल, रस्ता कॉन्क्रिटीकरण योजना असेल, रस्ता डांबरीकरण योजना असतील, तुमचे पेविंग ब्लॉकचे विषय असतील, त्यानंतर सभामंडपाचे काही विषय असतील, या अशा अनेक विविध विकास कामांना दादांनी आणि नामदार दिलीपराव वळसे पाटील आणि भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून जेव्हापासून हे महायुतीचे सरकार स्थापन झाले तेव्हापासून निधी अतिशय चांगल्या प्रमाणात इथे पडलेला आहे आणि त्यातून या ठिकाणची सर्व कामे ही झालेली आहेत आणि इथून पुढेही ह्या महायुतीच्या सरकार या ठिकाणी निधी टाकून ही कामं करेल याची नक्कीच खात्री आहे.
तर ग्रामीण भागात आपला जो पट्टा आहे याच्यात एक तर येतो शेतीचा एक प्रश्न, शेतीचा एक प्रश्न, आता कांद्यावरचं राजकारण तापलेलं दिसतंय, आपण काय सांगाल?
आता विषय असा शेतकऱ्यांचा कांद्याला बाजारभाव आहे सध्या आता एक लाख मेट्रिक टन निर्यातीसाठी केंद्र सरकारने निर्यातबंदी उठवलेली आहे, परवानगी दिलेली आहे. तर आता शेतीसाठी फक्त गुजरात आणि maharashtra हा विषय नाही, तर maharashtra मध्ये सर्व शेतकऱ्यांसाठी कांदा हा भरपूर प्रमाणात उत्पन्न घेणारं पीक आहे आणि त्या निमित्ताने आता उठवलेली बंदी आहे ती तुम्हाला दिसते की कांद्याला भाव पण निर्यातीसाठी आता चांगला चाललेला आहे, कांद्याने झालेला आहे. राजकारण करा, पण शेतकऱ्यांभोवती राजकारण करताना तुम्ही फक्त एखादं पिकापुरतं राजकारण करता, बाकीची जी पिकं आहेत त्याला सुद्धा बाजारभाव चालू आहे करताना दुजा भाव करता कामा नये असं आमचं एक मत आहे.
मागील वेळेस कोल्हेंची जी प्रचार रॅली होती त्याच्यात मोदी मोदी च्या नावांच्या घोषणा झाल्या होत्या, त्यात घोषणा देण्यात आपण अग्रेसर होतात, त्याच्यानंतर त्याच्यावर बरीचशी काही संमिश्र प्रतिक्रिया आल्या, आपण काय सांगाल?
कसं असतं, समजा आपल्या देशाचे पंतप्रधान आहेत नरेंद्रजी मोदी, आता त्यांचं काम आपण पाहत आलोय पहिल्यापासून, आपल्याला माहिती आहे त्यांचं कार्य काय आहे. आणि अमोलजी कोल्हे हे गेल्या पाच वर्षात आमच्या इथं खासदार होते, पण गेल्या पाच वर्षात त्यांना आम्ही चहाच्या टपरीवर पाहिलं, त्यानंतर ते आम्हाला शेवटी त्यांच्या प्रचाराला दिसले, त्यामुळे आम्ही एक हिंदुत्ववादी कार्यकर्ते म्हणून आम्ही त्यांना विरोध केला.
आम्ही त्याच्यानंतर त्यांची बाईट प्रतिक्रिया समजून घेण्याचा प्रयत्न केला, त्यांनी त्याच टपरीवर चहाच्या अकरा वेळा चहा पिलेत असं सांगितलं होतं, आपण काय सांगाल?
त्यावेळेस आता आम्ही मंचरमध्येच राहतो, आम्ही मंचरमध्येच असतो, परंतु आम्हालाही ते आतापर्यंत दिसलेले नाहीयेत. मागच्या इलेक्शन नंतर आम्ही त्यांना कमीत कमी दोन वेळा पाहिलं असेल मंचरमध्ये, आणि त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला कधी आमच्या गावासाठी त्यांनी एक रुपयाचा निधी दिलेला नाहीये. आणि तुम्ही गावातली परिस्थिती पहा, प्रत्येक जण दादाचा विचार करतोय, दादा घरातला माणूस आहे, लोकांच्या सुखादुःखात असतो, प्रत्येकाच्या अडीअडचणीला उभा राहतो, जनता दरबार दर रविवारी असतो, म्हणून आम्ही यावेळेस ठरवलंय की मोदींसाठी आम्ही शिवाजीदादांना पूर्णपणे समर्थन करणार.
मोदींसाठी शिवाजीदादांना समर्थन करणार, अजून काही दादांचे गुण तुम्हाला काय वाटतं?
दादांचं काम हे वाखाणण्याजोगं आहे. मुळात हे दादा काम करताना पाहत नाही की पक्ष कुठला आहे किंवा माणूस कुठला आहे, काम हे सर्वांसाठी प्रामाणिकपणे करतात, हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
म्हणून दादांच्या पाठीमागे
आम्ही त्यामुळे दादांच्या पाठीशी उभा आहोत आणि त्यांनाच आम्ही शंभर टक्के निवडून आणणार ही आमची खात्री आहे.
या ठिकाणी अजूनही आहेत. सोशल मीडिया आपण सुरुवातीलाच विषय झाला होता, सोशल मीडियावर काहीच कमी वाटतं वातावरण, सोशल मीडियाचेच काय सांगाल आपण?
तुमचा असा प्रश्न म्हणता तुम्ही की सोशल मीडिया कमी वाटतो, असं काही नाही आहे. भारतीय जनता पार्टी सोशल मीडिया हा पूर्ण ताकदीने काम चालू आहे दादांचं. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे जे सर्वसामान्य कार्यकर्ते असेल, पदाधिकारी असेल, आमचं ग्राउंड लेवलवर बारकाईवर म्हणजे बूथ वाईज, पन्ना वाईज त्याच्यावर पूर्णपणे काम चालू आहे. आणि मोदींचे हात बळक बळकट करण्यासाठी शिवाजी दादा आढळराव पाटलांना आम्ही काही करून सर्व भारतीय जनता पार्टी निवडून आणणार म्हणजे आणणारच, आणि एकच वादा शिवाजी दादा, एवढंच सर.
एकच वादा शिवाजी दादा, आपण काय सांगाल थोडं?
नाही, आता तुम्ही जो कांद्याचा प्रश्न घेतला, आता मी स्वतः एक शेती दुकानदार आहे आणि एक शेतकरी पण आहे. पहिली परिस्थिती साहेब अशी होती, एक दहा पंधरा वर्षापूर्वी देशामध्ये दोन ते तीन राज्यांमध्येच कांदा पिकायचा, परंतु येते चार पाच वर्षामध्ये परिस्थिती अशी झाली की सात ते आठ राज्यांमध्ये कांदा पिकतो आणि उत्पादन पण वाढल्यामुळं, म्हणजे पहिली जी शेती जी शेतकरी करायची, आता थोडी आधुनिक पद्धतीने शेती केल्यामुळं एकरी तिथे दीडशे दोनशे पिशव्या निघायच्या, आज अडीचशे तीनशे पिशव्या तिथे कांदा निघतोय. मग उत्पादन वाढल्यानंतर त्याला प्रत्येक वेळेस सरकारलाच तुम्ही जबाबदार धरता, हे चुकीचे आहे. आणि एक कांदा हा एकमेव पीक असं नाही का शेतकरी फक्त कांदाच पिकवतो, ऊस असेल, बाकी भाजीपाला, आज ऐंशी टक्के भाजीपाल्याला हे जे दर आहेत पन्नास साठ रुपये किलोच्या वरती, तुम्ही कोणत्याही मार्केटला चौकशी करा. त्याच्यामुळे फक्त कांदा हा एक विषय घेऊन राजकारण करायचं हे अत्यंत चुकीचं आहे. आणि आत्ताही कांदा अठरा ते वीस रुपये किलोनी चांगल्या प्रतीचा जर असेल तुमचा तर तो खपला म्हणजे खपतोय, शेतकऱ्याचे पैसे पण होतात. आणि एकरी अडीचशे तीनशे पिशवी जर गळीत निघाले तर दोन अडीच लाख रुपये एकरी चार महिन्यामध्ये शेतकऱ्याला मिळतात. फक्त एक कुठेतरी राजकारणाचा मुद्दा काहीतरी चिघळायचं प्रकरण करायचं म्हणून कांद्याला बाजार नाही, त्याची निर्यात की बंद केली, हे केलं, हे करायचं, पण याच्यातनं काही त्यांचा विरोधकांचा डाव जो आहे तो पूर्णपणे शेतकऱ्यांना पण लक्षात आलेला आहे कोण काय आहे. आणि पुन्हा एकदा नरेंद्र मोदीच त्या ठिकाणी पंतप्रधान होतील आणि इथून महायुतीच्या शिवाजीदादा आढळराव पाटील जास्तीत जास्त मताधिक्याने विजयी होतील.
mahesh dada लांडगेंनी सांगितलं की भोसरी मतदारसंघातून एक लाखाचं लीड देणार, आपल्याला काय वाटतं?
शंभर टक्के <clears throat> जसं भोसरीमधून लीड भेटणार आहे आणि महेश दादा जे बोलतात ते करतात, त्यामुळं भोसरी विधानसभेतून कमीत कमी एक लाखाचं लीड भेटेल आणि त्याच पद्धतीने प्रत्येक विधानसभेतून थोडं कमी जास्त फरकाने त्यांना लीड भेटेल. सध्या आंबेगावमधून एक सत्तर ते ऐंशी हजारचा लीड नक्कीच भेटेल.
तर आंबेगाव बद्दल काय अपेक्षा आपल्याला?
आणि
सत्तर ते ऐंशी हजाराचं लीड भेटेल, आपण काय सांगाल?
शिवाजीराव आढळराव पाटलांचं काम हे जनतेमध्ये बोलते, त्यामुळे जनतेने यावेळेस ठरवलेलं आहे की आम्ही जी चूक केली ती चूक पुन्हा होणार नाही. आम्ही अभिनेत्याला मतदान करणार नाही. आम्ही जो नेता आहे, जो लोकनेता आहे, जो समाजामध्ये काम करतो, जो लोकांच्या सुखादुखात राहतो, तो लोकांचं काम.
पण आता ते अभिनेते म्हणण्यापेक्षा त्यांनी पाच वर्ष लोकसभेची टर्म हे केलेलीच आहे. आता तुम्ही त्यांच्याकडे कामाकडेच म्हणून कसं पाहाल?
पाच वर्ष त्यांनी जनतेमध्ये आलेच नाही ना ते. कोल्ह्यांना नैतिक अधिकारच नाही मतं मागायचा. मतं कधी मागतात माणूस? जो काम करतो तो जनतेमध्ये येतो, मतं मागतो. कोल्ह्यांनी कामच काय केलं मला सांगा ना तुम्ही. मग कोल्ह्यांना मतं मागायचा अधिकार काय? आढळराव पाटील हे पाच वर्षापूर्वी पडले तरी जनतेमध्ये राहिले, त्यांनी जनतेमध्ये राहून लोकांची कामं केली.
बैलगाडा शर्यत बंदी उठवली आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न संसदेत तळमळीने मांडले.
साहेब,
कोविडच्या काळातही त्यांनी कोविडच्या लसी आपला ता शिरूर लोकसभा मतदारसंघ पाच लाख वॅक्सिनेशन करणारा सर्वात पहिला लोकसभा मतदारसंघ आहे असंही त्यांचं म्हणणं आहे.
केंद्र सरकारने आदरणीय नरेंद्र मोदी प्रधानमंत्री यांनी संपूर्ण भारतामध्ये कोविड लसीचं लोकांसाठी सर्वप्रथम ती वितरित केली, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये. याच्यामध्ये केंद्र सरकारने केली. दुसरी गोष्ट, आमचे जे खासदार जात आहेत, स्टँडिंग खासदार अमोल कोल्हे, हे मुंबईत जाऊन बसले होते फ्लॅटमध्ये आराम करत, आणि पासष्ट वर्षाचे shivajirao adhalrao patil हे जनतेमध्ये फिरत होते, कोविड व्हॅक्सिन घेण्यासाठी लोकांना जनजागृती करत होते, स्वतः लोकांमध्ये फिरत होते. लोक अक्षरशः घराच्या बाहेर जात नव्हते, तर ते स्वतः त्यांची जी सहकारी संस्था आहे स्वतः खिशातले पैसे टाकून ते स्वतः लोकांच्या घरात धांडे देत होते. आणि याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, संघाचे कार्यकर्ते आणि जे समाजसेवक लोक आहेत हे सर्व स्वभूती याच्यामध्ये उतरलेले होते. तेव्हा लोकांनी पाहिले ना, लोकांना कळते ना की कामाचा माणूस कोण आहे. कामाचा माणूस हा फक्त शिवाजी आढळराव पाटील आहे. का तर हक्कानी रात्री तुम्ही अपराध फोन करा आढळराव पाटलाला, पहिल्या रिंगला फोन उचलणार, हे आम्ही सांगतो. का तर आम्ही स्वतःचे अनुभव घेतलेले आहेत आणि लोकांना लोकांमध्ये मिसळणारा, लोकांची कामं करणारा, लोकांच्या समस्या जाणून घेणारा आणि लोकांसाठी झटणारा असा खासदार पाहिजे. तो खासदार एकमेव शिवाजी आढळराव पाटील आहे.
सर्वप्रथम म्हणजे मी एक सांगू इच्छितो, हे आपलं ग्राउंड लेवलचं म्हणजे आपलं तालुका लेवलचं वगैरे इलेक्शन नाही, हे देशाचं इलेक्शन आहे. देशाचं इलेक्शन तर आपल्याला मतदान कशासाठी करायचंय, तर आपल्याला आपला देश बलवान बनवण्यासाठी करायचं आहे, आपला आत्मसन्मान जागृत करण्यासाठी बनवायचा आहे. आपला देश स्टार्टअप इंडिया असन किंवा मेक इन इंडिया असन, ह्या माध्यमातून नरेंद्र मोदींनी भरपूर उद्योग व्यवसाय भारतामध्ये आपल्या देशामध्ये चालू केलेले आहेत.
पण ते निवडणुकीचा प्रचार तर maharashtra विरुद्ध दिल्ली असं चालू आहे.
नाही, ते काय आहे, आता जे चाललंय म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल, यांच्याकडे कोणताही मुद्दा नाहीये आता बोलण्यासारखा. मग ते काय करणार, कुठं गुजरातमधून कांदा निर्यात केला, आता गुजरात मधून केला, त्यावेळेस त्यांनी हे नाही सांगितलं की एक लाख मेट्रिक टन कांदा हा निर्यातीला परवानगी दिली, त्यांनी फक्त दोन हजार मेट्रिक टन दिसला. कुठेतरी असं दाखवायचं की गुजरात म्हणजे पंतप्रधान गुजरातचे आणि ते सगळं गुजरातला पाठवतं. याच्यानंतर ते हे करतात की विदर्भ तोडणारे, मुंबई तोडणारे किंवा आपल्यावर अन्याय करणारे, हे असं त्यांना काहीतरी वेगळंच सुचतं. कोणतेही मुद्दे नसल्यामुळे ते ह्या गोष्टी बोलतात, ते त्यांच्या कोणत्याही गोष्टीमध्ये तथ्य नाही. आणि आपलं जे मतदान होणार हे नरेंद्र मोदींना पाहून होणार आहे, आपले खासदार माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांना पाहून होणार आहे. त्यांनी केलेले रस्त्याची कामं असन, पाणी प्रश्न असन, लाईटीची कामं असन, यांना पाहून होणार. प्लस दुसरी गोष्ट हे तर आहे, परंतु हे जे नेते आहे, हे जे दोन पक्ष आहेत, हे कंटिन्यू आपल्या हिंदू धर्माच्या विरोधात वेगवेगळ्या अफवा उठवल्या जातात किंवा त्यांना बदनाम कसं करता येईल असं. यांचे नेते पाहिले तर जितेंद्र आव्हाड सारखं आहे, पाहिले तर सुषमा अंधारेजी देवदेवतांवर टीका करते, किंवा स्वतः शरद पवार आहेत, जेव्हा तर मी देवांचा बाप आहे, अशा माणसांच्या प- यांना आपण मतदान करणार अजिबात करणार नाही आम्ही. अशांना मतदान देणार घ्या. हे मतदान आम्ही आमच्या देशाच्या सुरक्षेसाठी, जो पंतप्रधान अं, लढतोय, ज्यांनी आज तीनशे सत्तर कलम रद्द केलंय, ज्यांनी आज ट्रिपल तलाक रद्द केलेला आहे, कायदा अं, हे केलंय, अं, निर्माण केलाय. त्याच्यानंतर जो आपल्या देशाचा आता एन आर सी कायदा येतो, you C C किंवा राम मंदिराचा शब्द दिला होता मोदींनी, राम मंदिरही पूर्ण केले. ह्या मुद्द्यांसाठी आपण वाढतोय, कारण बांधतोय. तर याच्यानंतर भरपूर अं, पुढे निर्णय घ्यायचे आहे आणि त्या दृष्टीने आपल्याला चारशे प्लस खासदार निवडून आणायचे आणि त्यामुळं आपण नरेंद्र मोदी असेल किंवा शिवाजीदादा आढळराव पाटील असेल, शिवाजीदादा आढळराव पाटलांना आपण आम्ही म्हणजे भाजपचे एकूण एक कार्यकर्ता घराघरात जाऊन पूर्ण शंभर टक्के मतदान कसं होईल या- याचा प्रयत्न करणार आहे.
राजकारणात शेतीविषयी राजकारण होताना किंवा याच्याविषयी होताना फक्त दिशाभूल केली जाते.
याच्यात काय आहे साहेब, पहिली गोष्ट एक तर जे प्रचार करतात सर्वात महत्त्वाचा विषय, त्यांना त्याच्यातलं शेतीच्या बाबतीतलं काही नॉलेज नाही. आता मी ग्राउंड लेवलला काम करतो कारण माझा व्यवसाय आहे आणि मी शेतकरी पण आहे. शेतकऱ्यांना समस्या आहेत, नक्कीच आहेत, पण काही समस्यांना तुम्ही चुकीचं काहीतरी म- दाखवून दिशाभूल करून त्याच्यातनं काही त्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. शेतकऱ्यांसाठी आज समजा दोन दोन हजार रुपये आज केंद्र सरकार देते, राज्य सरकार दोन दोन हजार रुपये देते, याच्यातनं शेतकरी खुशी आहे. आणि शेतकऱ्यांना काय पाहिजे का आज पहिले जे ज्यावेळेस प- पूर्वीच्या सरकारमध्ये काँग्रेसच्या वरून जर शंभर रुपये आले तर दहा रुपये त्या शेतकऱ्यापर्यंत येईपर्यंत येत होते, नव्वद रुपये मध्ये झाडं पाहिजे. आज तसं नाही, आज दोन हजार रुपये वरून जर एक दिवशी मोदी साहेबांनी बटन दाबलं तर आज प्रत्येकाच्या खात्यात डायरेक्ट पैसे येतात. शेतकरी समाधानी हे फक्त विरोधक काहीतरी चुकीचा प्रचार करतात, नाराजी वगैरे काही नाही. फक्त शिरूरमध्येच नाही, संपूर्ण देशात मोदींची लाट आहे आणि मोदीच परत पंतप्रधान होणार आहेत आणि याच्यामध्ये काही कुठे तीळ मात्र काही शंका नाही. शेतकरी पण समाधानी आणि सुखी आहे, काही अडचण नाही.
आपण काय सांगाल?
जर तसं पाहायला गेलं तर मोदींची लाट ही आहे हे सगळ्यांनाच मान्य आहे आणि मोदी पुन्हा एकदा पंतप्रधान होणारच आहे. मोदींना पंतप्रधान का करायचे असे अनेक जणांचे प्रश्न आहेत. तर जर आता आपण दहा वर्षात पाहिलं तर मोदींची कामं जे भारताला आतापर्यंत लोक पाहण्याचा दृष्टिकोन हा वेगळा होता, आता त्याच भारताकडे पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा आपण पाहिला तर मोदी ज्या ज्या देशांमध्ये बाहेरच्या परकीय देश देशांमध्ये जात आहेत तिथे मोदींची मान उंच असणारच आहे, पण भारताची सुद्धा मान उंचावलेली आहे. मोदींसारख्या पंतप्रधान असल्यामुळे भारताला एक वेगळा जो विशाल महासागर जो आपल्याला आपलं पाहायला भेटतोय. मोदी गेले की तिकडचे पंतप्रधान किंवा राष्ट्रपती असतील किंवा राष्ट्राध्यक्ष असतील ते पाया पडतायत. याच्यावरूनच आपल्याला कळतं की आपला भारताचा पंतप्रधान हा महान आहे. तसंच जर आपण पाहिलं आपल्या ज्या सीमा सुरक्षा आहेत, पंतप्रधान निवडून द्यायचं म्हणजे काय तर आपल्या भारताला काहीतरी वेगळ्या गोष्टींचा जो धोका होता इतक्या वर्ष, त्याच्यात आता कतार सारख्या याच्यात दहा आपले जे जवान होते त्यांची सुरक्षा मोदींच्यामुळे आपल्याला शक्य झाली. त्यांना फाशीची शिक्षा देऊनही परत आपण अर्ज दाखल करून त्यांची फाशीची शिक्षा जी आहे ती रद्द करून त्यांना आपण आपल्या देशात परत व्यवस्थितपणे आणलेलं आहे.
जागतिक पातळीवर कुठेतरी सक्षम भारत बनतोय.
असं म्हणतायत या, काय सांगा?
आता तसं पाहिलं तर पाचवी अर्थव्यवस्था आता मोदींच्या काळात झालेली आहे. पहिलं पाहिलं तर गरीब गरिबी हटाव काँग्रेस कंटिन्यू म्हणत होते, त्यांचा नाराच होता गरिबी हटाव, पण आजपर्यंत गरिबी हटली का? नाही हटली. उलट काँग्रेसच्या काळात सगळे घोटाळे होत होते. आज मोदींच्या एका क्लिकवर दोन हजार शेतकऱ्याच्या वर जातात. काही कुठलं युनिक आलं तर युनिक आधार कार्ड लिंक केल्यामुळे सगळे घोटाळे बिटाळे हे केलेत. आता डेव्हलपमेंटसाठी जर पाहिलं तर पहिल्यांदा तुमचं डेव्हलपमेंट पहिल्यांदा आता शंभर किलोमीटर रोड होतोय एका दिवसात. जगामध्ये रेकॉर्ड चालू आहे मोदींचं आता जे काम चालू आहे जगात, म्हणजे ज्या माणसांना जग आपण हे सल्यूट करते, आपण तिथं आपण त्यांना हरवायला नाही पाहिजे. दुसरी गोष्ट, आणि अबकी बार चारसो पार, आणि चारसो पारमध्ये शिवाजी आढळराव पाटलांचा हा सिंहाचा वाटा असणार, एवढंच तुम्हाला सांगेन मी.
चारसो पार एक म्हणतायत, तर चारसो पारचा विषय असा होतोय की थोडं त्याच्याबद्दल असं सांगितलं जातं की आता चारसो पार आले तर तुम्ही संविधानच बदलणार आणि देशाची हुकुमशाहीच्या दिशेने वाट चालवणार, असा एक प्रचार केला जातोय.
तुम्हाला मगाशीच मी सांगितलं होतं की ज्यावेळेस विरोधकांक काही मुद्दे नसतात त्यावेळेस असंच काहीतरी एखादा मुद्दा काढायचा, म्हणजे जसा युनिफॉर्म म्हणजे समान नागरिक आहे, यातही काही सांगितलं गेलंय की कुणाचं आरक्षण जाणार, कुणाचं काय जाणार आहे. पण असा जर तुम्ही तो कायदा पाहिला तर असा कोणताही विषय नाही त्या कायद्यामध्ये. संविधान हे बदललं जाणार नाही, संविधान आहे तेच राहणार आहे. फक्त विरोधकांकडून कुठेतरी काहीतरी गैरसमज पसरवायचे आणि मतदान डायव्हर्ट करायचा असा प्रकार चालू आहे.
काँग्रेसने आत्तापर्यंत ऐंशी वेळा संविधान बदलले, त्यांनी आम्हाला सांगू नये भारतीय जनता पार्टी की संविधान बदलणार आहोत. सगळ्या चुकीच्या माहिती पसरवतात, बाकी काही यांना कामधंदा नाही, यांच्याकडे कुठले मुद्दे नाही आहेत. सगळे चोरी भ्रष्टाचारी यांनी माखलेला काँग्रेस सरकार आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीला कुठेही त्यांनी एकदाही शब्द गालबोट लावू नये, एवढीच माझी विनंती.
महिलांविषयी आता काय सरकारचं काय सांगाल आपलं धोरण?
सरकारने महिलांचा विचार करून चांगल्या पद्धतीने योजना राबवलेल्या आहेत. उज्ज्वला गॅससारखी योजना आहे, जे महिलांना चूल आणि मूल या गोष्टींसाठी चुलीपुढे दिवस दिवस रात्रभर काम करावे लागत होते, त्यांना आता उज्ज्वला गॅससारखी योजना आणून सरकारने महिलांचा विचार केलेला आहे. त्यानंतर सुकन्या समृद्धी योजना आहे, महिलांसाठी पंचवीस लाखापर्यंत काम करणं काम किंवा प्रोजेक्ट व्हावा महिलांचा काहीतरी म्हणून पंचवीस लाखापर्यंत अनुदान सुद्धा जाहीर केलेलं आहे. त्याच्यानंतर महिलांसाठी मातृवंदना म्हणून सहा हजार रुपये ही सुद्धा योजना मोदींनी आणलेली आहे. तसंच एस टीचे तिकीट अर्ध तिकीट करून महिलांना प्रवासासाठी सुद्धा खुले आव्हान दिलेले आहे की महिलांनी कुठेही जाऊन त्यांचा प्रवास करावा. कारण पहिले काय व्हायचे, महिला बाहेर पडायला विचार करत असायचे, पैसे नसायचे. आता पैसे असतात पण मोदींनीच डायरेक्ट पन्नास टक्के हे केल्यामुळे महिला आता प्रवासात पण जात आहेत. शिक्षण फ्री केल्यामुळे महिला पाहिजे तसं शिक्षण घेत आहे. त्यामुळे महिलांचा विचार करून मोदींनी आणि फडणवीसांनी चांगल्या पद्धतीने महिलांसाठी काम केल्या. महिला महिला मोदींना आणि आपले जे स्थानिक महायुतीचे उमेदवार आहेत शिवाजीदादा आढळराव पाटील यांनाच मतदान करणार आहे.
हम्म.
एक कृषीविषयक धोरणचा एक कायदा आला होता मागे, त्याला एक विरोधी पक्षातून विरोधच झाला होता.
कृषी विधेयक जे आणलं होतं मोदींनी तो एकदम चांगला कायदा होता. आता त्याचा लोकांनी अभ्यास नाही केला आणि त्याला विरोध करणारे फक्त दिल्ली आणि पंजाबचे शेतकरी होते. आता दिल्लीमधला विषय असा आहे, तुम्ही पण आता सर्वजण सुशिक्षित आहात, तिथं पण दिल्लीमध्ये शेती आहे किती टक्के? दिल्लीमध्ये रोज एवढं प्रदूषण आहे का? आज तिथं गाड्या सुद्धा विषम याच्यावरती चालतात. आणि राहिला विषय पंजाबचा, तर पंजाबमध्ये गट शेती फार मोठ्या प्रमाणात आहे, म्हणजे दोन दोनशे एकरचे तिथं शेतकरी आहेत. आपल्या बाकीच्या राज्यांमध्ये परिस्थिती वेगळी आहे, अल्पभूधारक शेतकरी आहेत आपल्या इथे. आणि त्याची अडचण अशी होती की त्या कृषी विधेयकामध्ये असं होतं का उद्या तुम्ही एखादा तुमचा शेतीमालाचा बाजारभाव तो फिक्स होता, म्हणजे समजा चाळीस रुपये किलो तुमचा कांदा जर फिक्स केला, उद्या जर मार्केटमध्ये कांदा साठ रुपये झाला तर शेतकऱ्याला कुठलंही बंधन नव्हतं, शेतकरी तो साठ रुपयांनी बाहेर व्यापाराला विकू शकत होता. आणि जर रेट डाऊन झाले, वीस रुपयावरती आले, पण जे ॲग्रीमेंटनुसार चाळीस रुपयांनीच तो व्यापाराला खरेदी करायला लागणार होता. म्हणजे तो कायदा एकदम चांगला होता, फक्त काही विरोधकांनी त्याचा फक्त हाणून पाडायचं आणि खरा त्यांनी घात विरोधकांनी केला. शेतकऱ्यांसाठी एकदम तो चांगला कायदा होता. त्याच्यामध्ये ॲग्रीमेंट जर ठरलं तर त्या ॲग्रीमेंटच्या भावाने शेतकऱ्याला पैसे मिळणार होते आणि शेतकरी अजून सुजलाम सुफलाम झाला असता. पण तो कायदा त्यावेळेस काँग्रेसने आणि आम आदमीने उधळून लावला आणि तो कायदा जर आज असता तर शेतकरी खऱ्या अर्थाने समाधान झाला असता. आणि हे परत वरून सांगतात की हे सरकार, मोदी सरकार शेतकऱ्यांसाठी काय करते. तो कायदा जर आला असता तर शेतकऱ्याच्या घरी रोज दिवाळी झाली असती. इतका चांगला कायदा होता, त्याचा अभ्यास लोकांनी केला नाही आणि फक्त विरोधाला विरोध म्हणून विरोध केला. विरोध करताना पण पहा, दोनच राज्य विरोध करत होते, बाकीच्या राज्यातला कुठलाही शेतकरी नव्हता. दिल्लीला आंदोलन होतं, त्याच्यामुळे दिल्लीतले शेतकरी त्यांनी तिथे नेलते आणि दिल्लीला जवळ पंजाब असल्यामुळे पंजाबचे शेतकरी होते, बाकी अख्ख्या देशामधून कुठलेही शेतकरी तिथे गेलेले नव्हते. फक्त एक चांगला कायदा होता आणि त्याच्यातनं शेतकऱ्यांचेच फायदे झाले असते, पण तो काँग्रेस सरकारला पावला नाही आणि त्यांनी त्याला विरोध केला.
शेतकऱ्यांचा खरा घात हा विरोधी पक्षानेच केलाय असंही हे म्हणतायत. आपण काय सांगाल?
आता जे आहेत शेतकऱ्यांसाठी बाकीचे पण पिकांसाठी भरपूर अ, अनु सानुग्रह देत आहे. आता सोसायटी बघा, विकास सोसायटीमध्ये असंख्य शेतकरी वर्ग आहे की त्यांना पन्नास पन्नास हजार रुपये सानुग्रह आलेला आहे. म्हणजे राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, शेतकऱ्यांसाठी शे भरपूर काही ना काही अ, आणत आहे, विकास विकास कामं सुद्धा करत आहेत. आणि आता अ, शेतकऱ्यांसाठी बघा तुम्ही अ, जे अ, शेतकरी अल्पदरात असेल त्याला पीक विमा योजना पण आणलेली आहे. म्हणजे असं काय नाही की शेतकऱ्यांसाठी सरकार जेवढे प्रयत्न आहेत तेवढे प्रयत्न शंभर टक्के शेतकऱ्यांसाठी सरकार कटिबद्ध करत आहे.
एवढे आहेत मग हे तुमच्या योजना कुठेतरी पोहोचत नाहीयेत का मग शेतकऱ्यांपुढे? तर चित्र तर असं निर्माण झालेलं आहे की शेतकऱ्यांमध्ये भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदी गव्हर्नमेंट विषयी असंतोष आहे.
नाही, असा कोणताही शेतकऱ्यांविषयी मध्ये ना नरेंद्र मोदी विषयी किंवा भारतीय जनता विषयी पार्टीविषयी असंतोष नाही. हे होते काय माहिती का, जे शरद पवार गट, उ- उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे, यांच्यातले दोन चार कार्यकर्ते पकडायचे कुठेतरी, त्यांना जायचं सांगायचं, बाईट घ्यायची किंवा कुठेतरी शूटिंग काढायचं आणि शेतकऱ्यांच्या विरोधात बोलायचं. आज सुद्धा तुम्ही पाहिलं तर प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर दोन दोन हजार रुपये येतात, प्रत्येक शेतकऱ्याला त्याची सबसिडी भेटते किंवा शेतकऱ्यांची सगळी कामं होत आहेत. फक्त कुठेतरी विरोधाला विरोध करायचा म्हणून हा प्रकार चालू आहे.
फक्त विरोधाला विरोध करायचा म्हणून हा प्रकार चालू. पात्रा political खिचडी.
Check, check it out.